आमचा पक्षही एकच आणि या पक्षाचा नेताही एकच, त्याचं नाव आहे विठ्ठल. या पक्षाचे दोन प्रमुख प्रचारक आहेत, ज्ञानोबा आणि तुकोबा. सर्वांनी त्यांच्या वाटेवर जायचा प्रयत्न करूया, असं आवाहन शिवम प्रतिष्ठानचे इंद्रजित देशमुख यांनी केलं. दिंडी गावोगावची या विशेषांकाच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये ते बोलत होते. आमचा गाव आमचा विकासचे प्रभाकर पाटील यांनी संपादित केलेल्या दिंडी गावोगावची या विशेषांकाचं प्रकाशन शिवम प्रतिष्ठानचे इंद्रजित देशमुख, जिल्हाधिकारी अमोल येडगे, विठ्ठल रुक्मिणी ट्रस्टचे माजी अध्यक्ष अण्णासाहेब डांगे, यशदाचे सहसंचालक शेखर गायकवाड यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये जीएसटी विभागाच्या आयुक्त पूजा कदम, गिर्यारोहक कस्तुरी सावेकर, अनुराधा तायशेटे, पैलवान अनिता पाटील, उद्योजिका साधनाताई केसरकर, मीनाक्षी इंगवले यांचा समावेश होता. गावागावातून पंढरपूरला जाणाऱ्या दिंडीचं वेगळेपण आणि त्यांचा इतिहास याबाबतची माहिती या विशेषांकात आहे, असं प्रभाकर पाटील यांनी सांगितलं. दिंडीची परंपरा आठशे वर्षांपासूनची आहे. Kolhapur, सांगली, सातारा, गोवा, रत्नागिरी आणि बेळगाव जिल्ह्यातील काही दिंड्यांचा इतिहास या विशेषांकात असल्याचं देशमुख यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला पी आर पाटील, संजय भोकरे, अजित पवार, शशिकांत हेर्लेकर, संजय शिंदे, जालिंदर पांगरे, उमेश पाटील, किशोर शहा, शीतल शहा, संजय काकडे, मिलिंद पाटील, लखन भोगम, संदीप पाटील यांच्यासह वारकरी उपस्थित होते.